Pune Digital Media आपले स्वागत आहे. मी महाराष्ट्र
कॉमन
एकच मिनिट.
महाराष्ट्र प्रतिनिधी श्री योगीराज परजी सांबरे. आज आपण भाऊ रंगारी गणपती या जागी आलेलो आहे. आपल्या समोर माननीय श्री पुनीत दादा बालन हे जे संस्थापक अध्यक्ष या माध्यमातून आहे, पुणे शहराचे अनेक मंडळ त्यांनी दत्तक घेतलेले आहेत. त्याविषयी आता प- काश्मीरमध्ये पुण्यामधील काही चार पाच गणपती तिथं हे करणार आहे, स्थापना होणार आहे, त्याविषयीची आपण माहिती त्यांच्याकडे घेऊया. आणि आपला जो भाऊ रंगारी गणपती आहे त्या मंडळाची रूपरेषा आपण त्यांच्याकडनं ऐकून घेऊया. मी आपण अं, भाऊ रंगारी या मंडळाच्या वतीने आम्ही जे इव्हेंट करणार आहोत तर किती वाजता आपले सकाळी लहान प्रतिष्ठा होणार आहे आणि आता काश्मीर पर्यंत जे आपले गणपती बाप्पा पोहोचणार आहे तर त्याविषयी आपण.
नाही बघा, आजचा जे कार्यक्रम होता ते काश्मीरमध्ये मूर्ती प्रदानचा असेल, मी त्याच्यावरच बोलेल. अं, पुढचा गणेश उत्सवासंदर्भात आमची वेगळी केस होईल, त्याच्यात वेगळी गोष्ट बोलेल. पण प्राथमिक या वर्षी अं, मागच्या दोन वर्षापासून आपण साथी आम्ही साथी मंडळ म्हणजे राईट कसबा गणपती असेल, जोगेश्वरी असेल, गुरुजी तालीम असेल, अं, तुळशीबाग असेल, केसरीवाडा असेल, भाऊ रंगारी असेल, अखिल मंडळ म्हणजे एकत्र येऊन चौतीस वर्षानंतर सार्वजनिक मग आमचे जे काश्मीरी अ, पंडित बंधू आहेत, मित्र आहेत, सोबत काश्मीरमध्ये सुरू केली. दोन हजार बावीस लाल चौकात ते गणपती आला साजरा झाला सार्वजनिक स्वरूपात.
माझा मोबाईल घ्या.
त्याच्यानंतर मागच्या वर्षी तीन मूर्ती अ, जे आहे प्रतिकृती मूर्ती जोगेश्वरी असेल, गुरुपौर्णिमा आणि तुळशीबाग यांची प्रतिकृती मूर्ती साऊथ काश्मीर असेल, श्रीनगर असेल, कुलगाम असेल, तिथे जो प्रदान केली होती. तिकडे पाच दिवसाचा गणेशोत्सव आणि दीड दिवसाचा गणेशोत्सव साजरा झाला. आणि या वर्षी परत अ, अनंतनाग, पुलवामा, कुलगाम आणि श्रीनगर इथे श्रीमंत भाऊसाहेब रंगारी जी गणपतीची प्रतिकृती असेल, केसरीवाडा असेल आणि अखिल मंडळी याची प्रतिकृती मूर्ती आपण प्रदान केली आहे. आणि यावर्षीही अ, पाच दिवसाचा आणि दीड दिवसाचा गणेशोत्सव ही तिथे सार्वजनिक स्वरूपात साजरा होणार आहे.